संपूर्ण देशाला ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण अखेर आला. भारतीय निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर केले असून एकूण सात टप्प्यात देशभरात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक आयोगाने तारीख जाहीर केली त्या क्षणापासून देशात आचारसंहिता लागू झाली असून लोकसभेचे आणि मुख्य म्हणजे देशातील सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात कुठल्या तारखेला निवडणूक होणार आहे याची सगळ्यांनाच उत्सुकता लागून आहे. निवडणूक संपूर्ण देशात जरी होत असली तरी आपल्या मतदारसंघात आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणूनच लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचं काय हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, निवडणूक आयोगाच्या रचनेनुसार महाराष्ट्रात या निवडणुकीत तब्बल पाच टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. मागील लोकसभा निवडणुकीत राज्यात चार टप्प्यात मतदान झालं होतं. विशेष म्हणजे या निवडणुकीत निवडणूक आयोगाने अनेक कठोर नियम केले आहेत, तसंच हिंसामुक्त निवडणूक पार पाडण्याचं आवाहन केलं आहे. आता महाराष्ट्रात येण्याआधी देशाचे सात टप्पे आपण समजून घेऊयात, म्हणजे महाराष्ट्राचं गणित आपल्याला सहज उमजेल. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून यातील पाच टप्प्यात महाराष्ट्रात मतदान होणार आहे. या सर्व मतांची मोजणी ही चार जून रोजी होणार असून म्हणजेच काय तर एकूण सात टप्प्यात या ज्या उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले त्या त्या उमेदवारांच्या भवितव्याचे आकडे चार जूनच्या महानिकालातून उलगडणार आहेत. तर सात टप्प्यांपैकी पहिला टप्पा एकोणावीस एप्रिल, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिल, तिसरा टप्पा सात मे, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे, सहावा टप्पा पंचवीस मे आणि सातवा टप्पा एक जून रोजी पार पडणार आहे. आणि चार जून रोजी मतमोजणी होऊन सहा जून रोजी सर्व निवडणूक कार्यक्रम पूर्ण होणार आहे. आता महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर देशात उत्तर प्रदेश नंतर सर्वाधिक लोकसभा असणारं दुसरं राज्य महाराष्ट्र आहे. उत्तर प्रदेशात ऐंशी लोकसभा मतदारसंघ आहेत तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस आहेत. या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. याची सविस्तर माहिती निवडणूक आयोगाने आपल्या पत्रकार परिषदेत दिली. त्यानुसार राज्याच्या पहिल्या टप्प्याचं मतदान एकोणावीस एप्रिल रोजी होणार असून महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यातलं मतदान विदर्भात होणार आहे. या दिवशी रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात म्हणजे सात मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघातील मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. चौथ्या टप्प्यात तेरा मेला या दिवशी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पार होणार आहे. यानंतर पाचव्या दिवशी शेवटच्या टप्प्यात म्हणजेच वीस मेला धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे तसेच मुंबईतील सहा मतदारसंघांमध्ये निवडणूक होणार आहे आणि या सर्व मतदारसंघांचे निकाल चार जूनला लागणार आहेत. केंद्रातील सत्ता परिवर्तन किंवा सत्ता स्थापन करण्यात महाराष्ट्राने नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या निवडणुकीत आता महाराष्ट्र कोणाच्या पारड्यात आपलं अमूल्य मत टाकणार हे येत्या चार जूनला समजेलच. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा असून मागील निवडणुकीत त्यापैकी एक्केचाळीस जागा भाजप प्रणित एन डी ए आघाडीनं जिंकल्या होत्या. तर अविभाजित राष्ट्रवादी काँग्रेसनं चार, काँग्रेस आणि एम आय एमनं प्रत्येकी एका एका जागेवर आपलं नाव कोरलं होतं. तर अमरावती इथून अपक्ष नवनीत राणा या निवडून आल्या होत्या. मात्र यंदाच्या निवडणुकीत राजकीय परिस्थिती पूर्णतः वेगळी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे दोन गट पडून त्यातील एक गट भाजपसोबत आहे तर दुसरा गट इंडिया आघाडीसोबत आहे. त्यामुळे बदललेल्या राजकीय परिस्थितीत कोणता पक्ष बाजी मारेल याकडे सर्वच देशाचं लक्ष लागलंय. देशात लोकसभेच्या तारखा जाहीर झाल्या असल्या तरी अद्याप काही पक्षांची उमेदवार यादी यायची बाकी आहे. परंतु खऱ्या अर्थानं आज लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला आहे. आम्हीही या रणसंग्रामात पूर्णपणे सक्रिय राहू आणि विशेष म्हणजे योग्य अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. यासाठी आताच त्याचं काय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.